हा बोल ना. हॅलो. हा कोण? केलं की सत्कार बित्कार सगळं झालं सगळं. हा का, सांगू का? मग ते कुठं ते आहेत बसले स्टेजवर. हा मग आहेत तुझे तुझे हे पण आहेत ना त्यांना बसवलं त्यांच्या शेजारी.
चौऱ्याहत्तर किलो सेमीफायनल, सत्तर किलोची ही सेमीफायनल दुसरी आहे. चौऱ्याहत्तर किलो पुढचे पैलवान अनिल कत्रे इंदापूर लालपट्टीमध्ये तयार राहा.
हा भाऊ बोला ना. नाही ते यार सेमी फायनलला गेला.
निखिल कदम पुणे शहर निळीपट्टी. चौऱ्याहत्तर किलो पुढील सेमीफायनल.
हारला हारला. नाही ते दो दोन पॉईंट घेतले होते त्यांनी आणि नेमकं सापडला. हा हा नाही नाही आत्ता झाली ते. हे नेमकं काय झालं ते लोक बापूसाहेब लोखंडे बिखंडे नाही का महाराष्ट्र केसरी, ते आलते ना तिथं, ते त्यांना मा आखाड्यात घेऊन गेलो होते ना. हा ते संध्याकाळी, तेच ना संध्याकाळी संध्याकाळी हा संध्याकाळी तेच पाच साडेपाच सहाच्या दरम्यान. हा हा हा.
माती आखाडा नंबर दोन वरील कुस्तीचा गुणफलक लाल चार निळा दोन.
हॅलो. हा फोन केलता कुणी? हा नाही नाही फोन नाही आला, ते व्हॉट्सअपला हे आलं. हा ते मंगळवारी आहे ना? कुठे कुठे आहे? नाही मला वाटलं वाडजाईपाशी.
हे केलं काय? चालू चालू. होय म्हणला का? पहिली होती ना?
गुणफलक चार चार, लाल चार निळा चार.
चालू कुस्तीनंतर सत्तावन्न किलो महिला विभाग, वैष्णवी तोरवे पुणे जिल्हा रेड, प्रीती मेत्रे पुरंदर ब्ल्यू, सिद्धी डमडेरे पुणे शहर रेड, अहिल्या शिंदे इंदापूर ब्ल्यू. तयार राहायचंय.
लाल सहा निळा चार, सहा चार. लाल आठ निळा चार. एक मिनिट बाकी.
हा, आताही पॉईंट कुठे गेलता? दोन घेतले होते यांनी. ते सापडलं ते एकदमच. आता पहिले ना एक त्याला पॅचूचा पॉईंट भेटला वेदांतला आणि एक त्यांनी बाहेर टाकला. दोन पॉईंट त्याचे होते वेदांतचे. हा, संध्याकाळी.
हा, नाही नाही, आम्ही आलतो आठ वाजता. हा, नाही नाही, हा तेव्हाच लागली, तुम्ही यायच्या आधीच लागली.
लाल आठ निळा चार, तीस सेकंद बाकी.
चार चार सत्तर किलोची ही सेमी फायनल दुसरी चालू आहे. इंदापूर विरुद्ध खेड. कुणाल नवल नलवडे, निखिल वाडेकर खेडचा.
दहा चार आणि वेळ समाप्त. वेळ समाप्त.
संपलेल्या कुस्तीमध्ये सुहानी चोरगे वेल्हा विजयी, अंतिम फेरीत प्रवेश. चला सत्तावन्न किलो,
काय चुरस चालली पहा. बाप रे बाप, वा, एक नंबर. सगळ्याच तोला मोलाच्या तुल्यबळ लढते आहे म्हणून आज हा पुकारतो. अटी तटीच्या लढतीत निखिल वाडेकर खेडचे पैलवान विजयी. सत्तर किलो मध्ये फायनलला.
सत्तावन्न किलो चालू होणारी कुस्ती वैष्णवी तोरवे
आता चौऱ्याहत्तर किलो पाहुणे येत आहेत.
विरुद्ध प्रीती मेत्रे.
राजेंद्रजी फाटे, बाबासाहेब बाणेकर, श्रीकांत झुंझुरके आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात या. निखिल कदम चला आलेत.
Hello hello.
चौऱ्याहत्तर किलो.